जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडगाव येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त श्री सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सीमेमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, बघूया आजच्या मग या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा बुलढाणा एक्सप्रेस बब्या व सप्तहिंद केसरी भारत नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत व रायना सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व झरेकरांचा पाखऱ्या सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, घरणिकीची आणबानशान घरणिकीचा राजा व बलमा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.